बच्चू कडूंनी पण म्हटलेलं आहे आता की महायुतीला आम्हाला जो सन्मान मिळाला पाहिजे, आदर मिळाला पाहिजे, तो मिळत नाही आहे. त्याच्यामुळे महायुती आमचा वापर करून घेत असेल तर आम्हाला विचार करावा लागेल, आम्ही महायुतीतून बाहेर पडू, अशी पण चर्चा त्यांनी इशारा दिलेला आहे.
नाही, त्यांच्या इंटरनल अमरावतीच्या ज्या घटना आहेत त्या आपल्या सगळ्यांना श्रुत आहे की त्यांचं आणि खासदारांचं मागच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे ते थोडे नाराज आहेत. पण मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्यांची नाराजी दूर करतील. बच्चूभाऊ हे आमचे चांगले मित्र आहेत, एक संघर्षमय नेता आहे, त्यामुळे ते या गोष्टीला निश्चितपणाने समजून घेतील आणि आमच्या महायुतीतच ते राहतील अशी खात्री मला आहे.
महादेव जानकरांनी शरद पवारांची भेट घेतली होती भाऊ, पण ते आता महायुतीसोबत आलेले आहे परत आता.
नाही, जानकर जानकर बात करते ना, तर त्यांनी ज्या गोष्टी केल्या आहेत त्या जाणूनच केल्या असतील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.